आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक आमदारांचे इकडून तिकडे आणि तिकडून इकडे अर्थात महाविकास आघाडीतून महायुतीत आणि महायुतीतून महाविकास आघाडीत जाण्याचा बेत आहे. आमदारकींचे सर्वाधिक इनकमिंग आणि आउटगोईंग हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होताना दिसत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून आमदार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्यासाठी इच्छुक आहेत. त्यातच अजित पवार पुन्हा शरद पवारांकडे परत येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यावर धनगर समाज नेते उत्तम जानकर यांनी अजित पवारांची घरवापसी होऊ नये होऊ देऊ नये असे परत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय होईल असे म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आमदार अपात्रतेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी कोर्टाने अजित पवारांसह यांच्यासोबत गेलेल्या सर्व आमदारांना नोटीस बजावली आहे. तीन सप्टेंबरला या प्रकरणी राष्ट्रवादी आणि शिवसेना यांची एकत्रित सुनावणी होणार आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे सत्तेत गेले असले तरी त्यांच्यावरील अपात्रतेची टांगती तलवार अजूनही कायम आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांची घरवापसी होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाच्या बारामतीसह राज्यभरात आठ जागांवर विजय झाला. दहा जागांवर लढलेल्या पक्षाला आठ जागा मिळाल्याने राज्यात सर्वाधिक स्ट्राईक रेट हा शरद पवार गटाचा राहिला. त्यामुळे त्यांना पक्षात इनकमिंग सुरू झाले आहे. तर काही आमदारांची घरवापसी होणार आहे. यावरून उत्तम जानकर यांनी अजित पवारांना डिवचलं आणि पवारांच्या हालचाली घरवापसीच्या दृष्टीने सुरू आहेत असे जानकरांना पत्रकारांनी विचारले. त्यावर ते म्हणाले, राज्याला जेव्हा आग लागली तेव्हा बिबट्या पळून गेला. आता मतरूपी पावसाने जंगलातील आग विझवली आहे. आता बिबट्या शिकारीसाठी पुन्हा माघारी आला तर प्रामाणिक सच्चा राष्ट्रवादी सैनिक बिथरल्याशिवाय राहणार नाही असा दावा जानकर यांनी केला. अजित पवारांना पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला तर सामान्य कार्यकर्ता बिथरेल, त्यांना पुन्हा पक्षात घेऊ नये अशी सामान्य कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यांना पक्षात पुन्हा पक्षात घेतले तर तो प्रामाणिक कार्यकर्त्यावर अन्याय होईल असे जानकर म्हणाले.